नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. दहा एप्रिल म्हणजे तुम्हाला माहिती आहे का काय? आपल्या अगदी सगळ्या सेवेकरांना तर माहितीच आहे, दहा एप्रिल म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. प्रकट दिनानिमित्त आपल्याला संपूर्ण पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे. चला तर मग आता येथे आपल्या स्वामी महाराजांची दिंडी पण जाणार आहे. अगदी दिं दिंडोरीहून कॉलनीत आलेली आणि कॉलनीतून आता गुरुकुल पीठावर जाणार आहे पायी दिंडीसाठी. अगदी आता आम्ही सगळे सेवेकरी उत्सुक आहे आणि सगळे सेवेकरी आम्ही पायी दिंडीसाठी गुरुपीठ गुरुकुल पीठला जाणार आहोत. चला तर मग मी आता पटकन नैवेद्य पण स्वामी महाराजांचा प्रकट दिनानिमित्त पटकन बनवते. चला आता आपल्याला स्वामी दिनाविषयी, प्रकट दिनाविषयी स्वामी महाराजांचा नैवेद्य बनवायचा आणि तो आपण अगदी आनंदाने आणि उत्साहाने असा बनवूया. चला मग पटकन रेसिपीकडे वळूया. मी इथे दोन किलो मैदा घेतलेले, त्याच्यात अर्धा किलो मी गव्हाचं पीठ टाकलेले आहे, लोकण गहूंचं, आणि हे सम्राट मैदा तो पण घेतलेला आहे. आणि आता मी इथे हळद पण टाकून घेतलेली, मीठ टाकून घेतलेली चवीनुसार, आणि तेल टाकून घेते दोन चमचे मोठेवाले. आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ भिजून घेणार आहे मी. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी ॲड करून आणि पीठ भिजून घ्यायचं.
थोडासा डफार
अशा पद्धतीने थोडं थोडं करून पीठ भिजून घ्यायचे. थोडंसं पाणी ॲड करून साखर अशी पगळून घ्यायची आणि परत सगळं साखर पापडखार मिक्स करायचे कणकेमध्ये आणि परत छान प्रकारे भिजून घ्यायचे. चला तर इथे मी एक किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आणि एक किलो डाळीसाठी आपण दोन किलो गव्हाचं आपलं लोकण गव्हाचं पीठ वापरलेले आणि मिक्स मैदा केलेले त्याच्यात मी. आता हे स्वच्छ दोन तीन पाण्याने मी डाळ धुवून घेणार आहे. इथे थोडी साखर घेतलेली आणि हे चार वेलची घेतलेले मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर ॲड करून दळून घेणार आहे. आपल्याला पुरणामध्ये टाकायला ह्याच्याने छान असा स्वाद येतो पुरणपोळीला. वेलची आता आपल्याला इथे साखरेमध्ये दळली गेलेली आहे, बारीक अगदी पावडर झालेली.
चला तर इथे आपली डाळ शिजून गेलेली, एकदम गाळ झालेली. आता आपण ही गाळणीने गाळून घेणार आहोत. सारला पाणी एका साईडला काढून घ्यायचं आणि मग याच्यात साखर गूळ दोघी मिक्स ॲड करणार. डाळ गाळून घेतलेली एका चाळणीमध्ये. आता इथे सारसाठी डाळ साईडला काढून घेतलेली एका वाटीत, अगदी आपले सार घट्ट होण्यासाठी. मी आता हे पुरण इथे तर गूळ आणि साखर मिक्स कर. आता इथे पाव किलो साखर घेतलेली ती ॲड करून घेणार आहे आणि गूळ पण ॲड करणार आहे मी याच्यात. गूळ पण मी पाव किलो घेतलेला आहे इथे. अगदी आपलं पुरण खूपच जास्त गोड पण नाही झालं पाहिजे, कारण खापरेवरती पोळी जात नाही, मग अगदी प्रमाणातच पाहिजे गोड. इथे गूळ पण ॲड करून घेणार आहे चांगल्या प्रकारे, संपूर्ण एकजीव करून घेणार आहे आणि पुरणाच्या गाळणीने मी सगळं पुरण वाटून घेणार आहे. मी आता हे वेलची आणि साखर दळलेली होती ती पावडर पण ॲड करून घेणार आहे आणि छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तर इथे पुरण गाळून घेणार आहे पुरणाच्या गाळणीने. अशा पद्धतीने इथे डाळ पण आपली गाळ झालेली आणि अगदी छान प्रकारे गळतंय, अगदी लगेच गाळणीने पडून जातंय पुरण. बघू शकता तुम्ही, अगदी अशा पद्धतीने आपलं पुरण इथे तयार होते. सगळं मी असंच गाळून घेणार आहे. चला तर इथे आपलं पुरण पण वाटून घेतलेले मी सगळं, बघू शकता तुम्ही, अगदी छान पद्धतीने वाटून घेतलेले. तसंच आता आपण कणिक पण आपलं रेडी झालं का बघूया. हे बघा, इथे आपलं कणिक पण आपण एकदम छान मुरून गेलेले, अगदी आपल्याला जसं पाहिजे तसं छान पाष्टून गेलेले कणिक. आणि आता त्याचे लोळे भरून घ्यायचे. पद्धतीने संपूर्ण लोळा भरून घ्यायचा आहे. आणि मी इथे बाजरीचं पीठ घेतलेले आणि त्या पिठामध्ये अशा पद्धतीने सगळे लोळे मी भरून घेणार आहे. तर लोळे भरण्याची पण पद्धत तुम्ही बघू शकता.
थोडंसं हातावर बाजरीचं पीठ घ्यायचं आणि छान पद्धतीने असा लोळा भरून घ्यायचा. लोळा अगदी असं पोकळ पण नाही झाला पाहिजे, कारण पोळ्या तुटतात. मग भरीव लोळा भरायचा. चला आता इथे मी पोळी करायला सुरुवात करते. अशा पद्धतीने चाडं करून घ्यायचं. अगदी आपण लाटून पण करू शकतो. दोघं चाडं मी असेच करून घेणार आहे. तर इथे छान प्रकारे कणिक पुरण आपलं पसरून घ्यायचं आणि अशा प्रकारे दोघी चाडे करून घेतलेली आणि पुरण भरून घेतलेली त्याच्यात, बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. अगदी आपल्या महाराजांचा स्वामी प्रकट दिन म्हटल्यावर आणि खापराची पोळी अशी अगदी आपण आनंदाने बनवणार आहोत इथे. अशा पद्धतीने पोळी होते आपली, अगदी छान पद्धतीने पोळी होते, बघू शकता तुम्ही. अगदी आपली इथे छान पोळ्या होत आहेत. सर्व पोळ्या अगदी अशाच करून घ्यायच्या आहे, बघू शकता तुम्ही. अगदी अप्रतिम पोळी होते. तर अशा प्रकारे आपल्या सर्व पोळ्या इथे झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर पोळ्या झालेल्या आहे. आणि मी आता लगेच चला तर आता आपण इथे सारसाठी मसाला तयार करून घेऊया. मी आता इथे ही खोबरं भाजून घेतलेली हे टाकून घेते. कांदा आम्ही चुलीवरच भाजून घेतला होता तो पण टाकून घेते आणि अद्रक टाकून घेते. हे सात ते आठ कढीपत्ता टाकून घेते, याच्याने चव छान येते. आणि कोथिंबीर पण टाकते आणि दालचिनीचा छोटा तुकडा टाकते.
आणि येथे मी लसूण पण टाकून घेते. आणि आता मसाले टाकून घेणार आहे, लगेच याच्यात ॲड करणार आहे मी. तो घरचाच आहे. आणि थोडंसं लाल तिखट घेतलेले आणि अर्धा चमचा जिरं घेतलेले आणि अर्धा चमचा हळद घेतलेली, ते मसाले पण ॲड करून घेऊया आणि छान बारीक पेस्ट करून घेऊया. स्टार्ट कमी करते. इथे आपली छान बारीक पेस्ट झालेली आहे. आता आपण लगेच सार टाकून घेऊया. मी आता चुलच पेटून घेतलेली, चार पाच मोठे चमचे तेल टाकून घेणार आहे. अगदी सारला थोडंसं जास्त तेल राहिलं का तरी पण छान येते आणि सार खायला पण छान लागते. आता मी एक तेजपान टाकून घेते, कढीपत्ता टाकते आणि जिरं आपण दळताना टाकलं होतं, परत मी इथे जिरं टाकून घेते. आणि आता हे छान तडतडू द्यायचं आहे तेलामध्ये. चुलीवरची सार म्हटल्यावर अगदी चविष्ट लागते. हा मसाला दळून घेतलेला होता, तो मसाला पण टाकून घेते. मसाला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आपण याच्यात मसाले आधीच ॲड केलेले आहे, हळद वगैरे, त्याच्यामुळे वरून टाकायची काही गरज नाही. आणि दुसरा मसाला पण मी ॲड नाही करणार आहे, कारण मसाला अगदी मी आत्ताच बनवलेला आहे काळा मसाला. मसाला अगदी खूपच छान झालेला आहे आमचा. अगदी आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला अगदी तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेले मी, अगदी तेल सुटलेले. आणि मी आता इथे चवीनुसार मीठ पण ॲड करणार आहे. मी आता इथे ना जाड मीठ टाकते, परत छान परतून घेऊया आणि थोडंसं पाणी ॲड करणार आहे. परत पाण्यामध्ये एकदा मसाला छान शिजून घेऊया. अगदी मसाल्यामध्येच मीठ टाकलं की सारला टेस्ट खूपच छान येते.
छान अशी तेल सुटलेले खूपच. चला इथे आता आपला मसाला पण छान शिजून गेलेला आहे आणि अगदी बघू शकता तुम्ही खूपच छान तेल सुटलेले. आता आपण जे रसईला पाणी काढलेलं होतं ते ॲड करून घेऊया. मी आता इथे सार थोडी जास्तच बनवते कारण आज आमच्याकडे पाहुणे आलेले, त्याच्यामुळे मी थोडा जास्त स्वयंपाक बनवते. इथलं डाळ काढली होती, ती डाळ थोडीशी पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे, ती पण टाकून घेणार आहे. घट्टपणा सारला येईल. आणि सार उकळल्यानंतर ते डुबके सोडायचे आहेत, कारण त्याच्याशिवाय तर सारची मजाच नाही. जे कणिक साईडला काढून ठेवलेली मी ते अगदी उकळी आली का मग सोडणार आहे. परत मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे अर्धा चमचा जिरं घेतलेले ते तडतडून घेणार आहे. चांगल्या प्रकारे तडतडून घ्यायचे आणि ते भातामध्ये टाकणार आहे मी. जिरं येथे मी चांगल्या प्रकारे तडतडून घेतलेले ते लगेच मी आता भातामध्ये टाकून देणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आता टाकून घेते. लगेच मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. आणि हे तांदूळ पाण्याला उकळी आलेलीच आहे तर लगेच मी हे पण टाकून घेणार आहे. लगेच झाकण लावून घेऊया. आता सारसाठी मी इथे हे कणिक घेतलेले आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे आणि सारचं जे पाणी होतं ते ॲड केलेले आहे, अगदी सारच ॲड केलेले आहे आणि ते मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. अगदी आपल्याला सारमध्ये डुबके सोडायचे आहे त्याच्यामुळे आणि थोडंसं मीठ याच्यात टाकायचंच कारण आळणी लागली नाही पाहिजे. तर छान प्रकारे मिक्स करून आणि मग सारला उकळी आली की लगेच डबके तोडून घेऊ. आपली उकळी पण आलेली, मी वरून कोथिंबीर ॲड करून घेते आणि बघू शकता तुम्ही अगदी तरीदार आलेली आपली सार. आणि लगेच आता मी त्याच्यात डुबके सोडून देणार आहे.
अगदी सारला हे डुबके सोडलेच पाहिजे, त्याशिवाय सारची मज्जाच नाही. अगदी मी आता सारमध्ये अशी डबकी सोडून घेतलेली सगळी आणि छान प्रकारे मी आता दहा पंधरा मिनटं ही सार उकळून घेणार आहे, कारण जेवढी जास्त सार उकळलेली असते तेवढी चव छान येते. आणि अगदी बारीक जाळ करून घेतलेला आहे मी, स्लो, अगदी जास्त फास्ट पण नाही राहू द्यायचं जाळ, अगदी स्लो जाळमध्येच मी अगदी ही रसई दहा ते पंधरा मिनटं इथे उकळून घेणार आहे चांगल्या प्रकारे. बघू शकता तुम्ही अगदी तरी पण आपली अशी खूपच छान आली तरी. चला तर मग आता पुढच्या स्टेपकडे वळूया. कांदे भजी काढणार आहे आणि त्यासाठी मी आता पीठ भिजून घेणार आहे. अगदी ही मी कोथिंबीर आणि हिरवी मिरची जिरं दळून घेतलेले ते पण टाकून घेणार आहे आणि जिरं टाकून घेणार आहे, हातावर क्रश करून घेते ते पण टाकून घेणार आहे आणि थोडेशा ओवा टाकणार आहे, थोडी हळद टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि चांगल्या प्रकारे पीठ भिजून घेणार आहे. मी आता पीठ पण आपलं भिजून झालेले, मी कांदे वरून ॲड करणार आहे नंतर भजे काढताना. आणि आता हे पीठ मी पंधरा एक मिनटं भिजू देणार आहे. मी आता हे जरा साईडला ठेवून देते. इथे मी आता खिरीसाठी तांदूळ भिजत घातलेले होते आधीच, थोडेसे अगदी एक चमचा तांदूळ घेतलेले आणि इथे मी किसलेलं खोबरं ॲड करणार आहे. त्याच्यानंतर एक काजू बदाम टाकणार आहे, कारण आपल्याला वरून पण टाकायचं आहे. आणि हे जायफळ घेतलेले, वेलची घेतलेली आणि छान प्रकारे आता बारीक पेस्ट करून घेणार आहे मी. चला तर आता आपण इथे खीर पण टाकून घेऊया. खिरीसाठी आता मी इथे ड्रायफ्रूट्स टाकून घेते, तळून घेते पहिले. ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले इथे छान परतून घेऊया गोल्डन रंग येईपर्यंत. आणि मनुके पण ॲड करूया, ते पण छान फ्राय करून इथे छान फ्राय होऊन गेलेले. मी आता इथे लगेच दूध ॲड करून घेणार आहे.
अगदी आता उकळी आली की मी जे बॅटर आपण दळलेलं होतं खोबरं आणि थोडेसे तांदूळ घेतले होते ते बॅटर टाकून घेणार आहे याच्यात. आलेली तर मी हे बॅटर टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. खिरीला थोडंसं मीठ टाकायचं कारण खीर मग नंतर आळणे आळणे लागत नाही. आणि साखर पण मी ॲड करणार आहे. आणि आता चांगल्या प्रकारे अशी मी खीर शिजून घेणार आहे. चला तर मी आता पापड आणि आता या पिठामध्ये मी अगदी कांदे पण ॲड करून घेते आणि बटाटे पण टाकते मी. बटाटा भजी पण करायची आपल्याला दोन प्रकारच्या. मी आता इथे पापड पण काढून घेणार आहे. हे तांदळाचे पापड आहे, अगदी मी दुसरे नागलीचे पापड वगैरे नाही तळत नैवेद्यासाठी. आणि लगेच मी आता भजी पण काढून घेणार आहे इथे. मी आता इथे कुरडई पण नाही काढलेली. अशा प्रकारे मी आता इथे सगळे भजी काढून घेणार आहे. आता मी इथे सर्व भजी जवळजवळ काढूनच घेतलेली. चला तर मी इथे अगदी संपूर्ण नैवेद्याचं ताट आपलं मी करून घेते आणि पूर्ण स्वयंपाक पण माझा इथे रेडी झालेला आहे. अशा प्रकारे अगदी मी आता इथे नैवेद्याचं ताट ठेवणार आहे आणि मी इथे
चला मग आपलं स्वामी महाराजांचं नैवेद्याचं ताट अगदी आता रेडी इथे रेडी झालेले. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.